सध्या मी उभा आहे आयफिल टावर खाली. अर्थातच हे टावर बघून तुमच्या लक्षात आलं असेल, मात्र यापुढे आश्चर्याची बाब आहे, हे आयफिल टावर पॅरिसमधलं नाही आहे, तर हे टावर आहे Pimpri-Chinchwad शहरातील पिंपळे सौदागर परिसरामध्ये असलेल्या एका गार्डनमध्ये. अर्थातच या गार्डनमध्ये केवळ हे टावरच नाही, तर आपण बघतोय की इथे ताजमहलची प्रतिकृती आहे, त्याचबरोबर बुर्ज खलिफाची प्रतिकृती आहे, अ, अजंता केव आहे आणि जगभरातले जे सात आश्चर्य आहेत त्या व्यतिरिक्त देखील एकूण तेरा जे अतिशय म्हणजे वास्तुशिल्पाचा अजोड नमुना असणाऱ्या ह्या सगळ्या, अ, कलाकृती प्रतिकृती इथे उभारल्या गेल्या आहे. आणि, अ, अर्थातच हे नाविन्यपूर्ण आहे आणि केवळ, अ, राज्यामध्ये हे अशा पद्धतीचं गार्डन इथे उभारलं जात आहे. ते Pimpri-Chinchwad महानगरपालिका आणि पिंपळे सौदागर परिसरात हे, अ, गार्डनमध्ये ज्या सगळ्या प्रतिकृती आहेत ते उभारल्या जात आहेत. ज्या आयफिल टावरबद्दल मी बोलत होतो, हे आयफिल टावर आपण बघा, याची जी बांधणी आहे, अ, ती अतिशय त्याच पद्धतीने करण्यात आलेली आहे. अतिशय नक्षीदार आणि, अ, मजबूत असा हा सगळा, अ, काम आपल्याला दिसतंय. मात्र ही, अ, हे टावर किंवा हे जग सगळ्या वस्तू ज्या, अ, मटेरियलपासनं बनवल्या जात आहेत ते मटेरियल काय आहे तर भंगार आहे. आणि मग हे कोण करतंय, नेमकी कल्पना काय आहे, अ, संकल्पना काय आहे, आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत नाना काटे आहेत. नाना, खरं तर, अ, Pimpri-Chinchwad औद्योगिक नगरी आहे, अ, राज्यभरात नाही देशभरातून लोक इकडे येत असतात, स्थलांतरित होत असतात आणि एकशे सातहून जास्त आपल्याकडे उद्यान आहेत. मात्र ही उद्यान आता विशेष, अ, या उद्यानाकडे लक्ष राहणार आहे, त्याचं कारण काय?
नाही, सुरुवातीलाच मी सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं Pimpri-Chinchwad शहरामध्ये अनेक उद्यानं आहेत, परंतु पिंपळे सौदागरमध्ये आपण जर पाहिलं तर सुरुवातीला आम्ही लिनियर गार्डन बनवलेले आहे, जे की आपल्या Pimpri-Chinchwad शहरातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये इतकं पावणे दोन किलोमीटर लांबीचं गार्डन कुठं नाही ते पिंपळे सौदागरमध्ये. आणि अजून काही आरक्षण आमच्या या भागामध्ये असताना ज्यावेळेस हे गार्डन पाच एकरमध्ये डेव्हलप करत असताना आम्ही सुचवलं की नुसतीच झाडं फुलं किंवा पाचवे न करता काहीतरी वेगळं असावं, म्हणून आम्ही देखील आयुक्तांशी चर्चा करीत होतो, प्रशासनाशी चर्चा करीत होतो आणि आमचे जे आहे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनामुळं खरं तर हा प्रकल्प उभा राहतोय. आणि हा प्रकल्प उभा राहत असताना जगातील सात आश्चर्य जे आहे त्याच्या व्यतिरिक्त अजून जे आहे जवळजवळ इथं सतरा उभे केलेले आहेत आपण. तर त्यामध्ये बुर्ज खलिफा असेल, आयफिल टावर असेल, ताजमहल असेल, अशी अनेक आश्चर्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील.
पण यातली सगळ्यात, अ, त्याहून आश्चर्यकारक गोष्ट आहे की तुम्ही म्हणता की हे सगळं भंगारातनं निर्माण केलं जात आहे, जे स्क्रॅप आहे ते कुठनं आणलंय आणि कसं उभं केलं जात आहे हे सगळं?
हां, हे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करण्याचं काम आहे.
अगदी.
खरं तर दिल्लीची झेडटॅक इंडिया लिमिटेड कंपनी जी आहे त्या कंपनीला हे काम दिलेलं आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिलेलं आहे.
हो.
आणि ह्या महापालिकेच्या भंगार माल जो स्टील असतो भंगार, त्या स्टीलमधनं ह्या खरं तर ताजमहल असेल किंवा आयफेल टावर असेल, बुर्ज खलिफा असेल, हे उभं करण्याचं काम या ठिकाणी होतंय.
हम्म. अर्थात आपण बघतोय की जे वेगवेगळ्या ठिकाणी भंगार पडलेलं असतं, स्क्रॅप पडलेलं असतं. आपण इथे बघतोय हा सगळा ढिगारा जो आहे त्याच भंगाराचा आहे. शहरामध्ये ज्या पद्धतीनं असे पोल असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी असं भंगार जे उचलून महापालिका नेलं जातं, अतिक्रमण असेल किंवा काय, त्या भंगारातनं हे अतिशय सुंदर म्हणजे बघा इथे आपल्या लक्षात येईल सगळ्या ज्या कलाकृती आहेत इथे या आयफिल टावरच्या जिथपर्यंत आपली नजर जाईल तिथपर्यंत अतिशय हुबेहूब ही प्रतिकृती बनवण्याचा प्रयत्न. आणि इथे अगदी जवळून पाहिलं तर लक्षात येईल की भंगारामध्ये जे साहित्य पडलेलं असतं त्या टाकाऊपासूनही अतिशय मजबूत टिकाऊ असं हे काम करणारी Pimpri-Chinchwad महानगरपालिका आपल्याला दिसते. आणि पलीकडे बघितलं तर आत्ता इथनं आपल्याला सुंदर असा हा ताजमहल दिसतो आणि ताजमहलच्या ज्या काही अतिशय बारीक गोष्टी आहेत त्या देखील इथे उभारण्यात आल्या. पलीकडे जर बघितलं तर तिकडे आपल्याला लक्षात येईल की अजंता केव जे आपले धरोहर आहे, खरं तर आपल्या राज्यातले अतिशय महत्त्वाची गुहा आहे. त्या व्यतिरिक्त आणखी काय वाटते, किती दिवसात हे पूर्ण होईल आणि काय संकल्पना आहे?
खरं तर ह्या कॉन्ट्रॅक्टला नऊ महिन्याचा कालावधी आहे, परंतु नऊ महिन्यात पाऊस असल्या कारणानं अजून मुदतवाढ देऊन हे तरी अजून एक तीन ते चार महिने लागतील, कारण लाईटचं काम बाकी आहे इथं अजून. हे जरी आयफेल टावर किंवा ताजमहल तयार जरी झालेले असले तरी फिनिशिंग बाकी आहे, याला अजून पॉलिश येणार आहे की पावसापासून ज्या स्टील आहे हे गंजू नये म्हणून याला लॅकर मारला जाईल आणि चांगल्या प्रतीची या ठिकाणी रोषणाई करण्यात येईल.
साधारण किती खर्च अपेक्षित आहे आणि का कशा पद्धतीने उभारलं जातं?
खरं तर सुरुवातीला याचं अकरा कोटीचं टेंडर काढलेलं आहे, त्यामध्ये अकरा कोटीमध्ये जवळजवळ पंचवीस टक्के हिस्सा हा कॉन्ट्रॅक्टरचा राहणार आहे आणि बाकी महापालिका खर्च करणार आहे.
हम्म.
त्यानंतर हे पूर्ण तयार झाल्यानंतर पंधरा वर्षाचं याचा मेंटेनन्स जो आहे तो हा स्वतः कॉन्ट्रॅक्टर पाहणार आहे, याची देखभाल कॉन्ट्रॅक्टर पाहणार आहे.
हो. हम्म. हम्म.
हे तयार झाल्यानंतर या गार्डनला तिकीट ठेवलं जाणार आहे, जे की या भागातील किंवा या शहरातील नागरिकांना परवड अशा परवडेल अशा पद्धतीनं तिकीट दर राहील याचा.
अर्थातच.
आणि पंधरा वर्षाचं यांच्या संघ कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळं अतिशय चांगल्या प्रतीचं गार्डन आणि त्या गार्डनमध्ये ह्या सर्व आपण बाहेर देशात न जाता पिंपळे सौदागरला जर आले तर खरंच संध्याकाळच्या वेळेस जर आलं तर ती रोषणाई पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की दिवाळीच्या सुट्ट्या असेल किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या असेल, मुलांना घेऊन कुठे यायचं तर पिंपळे सौदागरला यावं लागेल.
हां, अगदी अगदी अगदी. आणि आणि बघतोय आपण की जर एखाद्या महानगरपालिकेने ठरवलं तर अशा पद्धतीने सुंदर कलाकृतीही निर्माण होऊ शकतात. Pimpri-Chinchwad महानगरपालिकेच्या अखत्यारीत शंभरहून अधिक उद्यानं आहेत, त्यामध्ये वेगवेगळे जे अशा पद्धतीचे उपक्रम आहेत ते राबवले जातात. मात्र हा अतिशय नाविन्यपूर्ण आणि त्याचबरोबर जगातले जे महत्त्वाचे आश्चर्य आहेत आणि एखादी महापालिका हे सगळे आश्चर्य एकाच उद्यानात उभारते, हे देखील आश्चर्यच म्हणावं लागेल. आणि हे आता काम पूर्ण होईल आणि हे सगळं उद्यान जे आहे ते नागरिकांसाठी लवकरच खुले होईल. व्हिडिओ सूरज पाटील सर, गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Pimpri-Chinchwad.